आमच्या शाळेचे नाव KBH माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा हर्सुल. आमच्या प्रतिकृतीचे नाव अर्धांगवायू व्यक्तींसाठी कमोड. भारतात दरवर्षी सुमारे 18 लाख लोकांना स्ट्रोक होतो, ज्यामुळे अनेकांना पॅरालिसिस म्हणजे अर्धांगवायू किंवा इतर अपंगत्व येते. याचा अर्थ दर 40 सेकंदाला एका भारतीयाला स्ट्रोक होतो. अंदाजे 4500 लोक दररोज स्ट्रोकचा सामना करतात, ज्यामुळे त्या लोकांमधील बऱ्याचशा हालचाली हरवण्याचा धोका असतो. पॅरालिसिस झालेल्या व्यक्तीचा देखील डावा हात आणि पाय लुळा पडून कामे ठप होतात. अशा व्यक्तींची सर्वात मोठी अडचण म्हणजे शौचाला गेल्यावर होते. स्वच्छता करणे अवघड होते. यावेळी घरातील व्यक्ती देखील कालांतराने कंटाळा करू लागतात. त्यामुळे आम्ही त्या व्यक्तींसाठी एक सुधारित कमोड बनवले आहे.
त्याच्यासाठी आम्ही इथे एक फ्लश बटन लावलेलं आहे. हे फ्लश बटन याच्यावर फ्लश केल्यावर इथून पाण्याने ते जो व्यक्ती असतो त्याचं शौच क्लीन होऊन जाते. आणि समजा जर त्याच्या डावा पाय जर एक चांगला असेल आणि उजव्या पायाला जर काही झालं असेल तर आपण हे बटन डाव्या पायाच्या इथं पण लावू शकतो. आणि जर समजा दुसरे समजा दोन्ही पाय जर त्याचे गेलेले असतील तर आपण हे बटन ते फ्लशर त्याच्या हाताजवळ पण जे वर्क करत असेल तिथं लावू शकतो. Thank you. हे इकडं त्याला फ्लशला इथं जॉईन केलेलं आहे ना आम्ही, इकडनं पाणी त्याला इथं फ्लश आहे.